आपण या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास हा जो करत आहोत, खरोखरच हा बलिदान मास हा अनेक वर्षापासून चालू आहे, पण त्याची प्रखरता हे लोकांना जेव्हा समजली जेव्हा हा छावा चित्रपट लोकांनी पाहिला. पण त्याच्या अगोदर श्री शिवप्रतिष्ठान असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा बजरंग दल असेल किंवा विश्व हिंदू परिषद असेल किंवा सकल हिंदू समाज असेल, यांच्या माध्यमातून हा बलिदान मास साजरा केला जात असे. अनेक वर्षापासून आपल्या या भारत देशाला बलिदानाची परंपरा आहे आणि त्या बलिदानाच्या परंपरेचा पाईक म्हणजे आपले दुसरे श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज हे होते. विषय फक्त धर्मांतराचा होता. जर महाराजांना पटलं असतं आणि सांगितलं असतं तर त्यांनी केला असता, पण विषय त्याच्याही पुढे अस्मितेचा होता, हिंदू धर्माचा होता. त्या हिंदू धर्माला स्मरून छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं, काही झालं तर मी धर्म परिवर्तन करणार नाही, कारण की हिंदू धर्म ह्या मातीतला आहे. या मातीतला धर्म टिकला पाहिजे, जगला पाहिजे, इथली संस्कृती टिकली पाहिजे. कारण की मुसलमानांनी औरंगजेबला एवढं माहीत होतं की जर संभाजी महाराजांचं धर्म परिवर्तन झालं तर एक फार मोठा समाज या ठिकाणी धर्म परिवर्तन करेल आणि इस्लामीचा परचम जो दक्षिण भारतामध्ये किंवा या भारतामध्ये पूर्णपणे होण्याचं त्यांचं ध्येय होतं ते साध्य होईल. परंतु आपल्या राजाने त्या ठिकाणी बलिदान दिलं आणि बलिदान एवढं कठोर होतं की आज आपल्याला जरा कोणी काहीतरी बोललं तर आपल्याला वाईट वाटतं, किंवा कोणी जरा आमिष दिलं, नोकरीचं आमिष दिलं किंवा कशाचं आमिष दिलं किंवा चॉकलेट दाखवलं तर आपण लगेच आपला विचार बदलतो. एवढ्या हाल अपेष्टा यातना होऊन आपला त्यांनी धर्म सोडला नाही आणि धर्म सोडला नाही, त्यामुळे आजची संस्कृती आणि आजचा इतिहास हा हिंदू समाजाचा, हिंदू धर्माचा आपल्याला गौरवान्वित झालेला वाटतोय. धर्मवीर संभाजी महाराजांकडून शिकण्यासारखं बरंच आहे, पण त्यांची आठवण करण्यासाठी आपण या बलिदान मासामध्ये एक आपली आवडती गोष्ट त्याग करतो. त्याग करणं ही हिंदू संस्कृती आणि हिंदू परंपरेचा भाग आहे. त्याग करणं म्हणजे त्या राजाची किंवा त्या माणसाची की जो जो या ठिकाणी चांगलं महान कार्य करून गेलाय त्याचं स्मरण करून त्याचा आदर्श अनुसरण्याचा प्रयत्न करण्यासाठी आणि त्याची पदोपदी आठवण व्हावी. कारण की एखादी गोष्ट आवडती गोष्ट त्याग केल्यानंतर त्या गोष्टीचा आपला सारखा सारखा एक नाही म्हणतो, नाही मी बलिदान मास पाळलाय का, तरी बलिदान मास पाळला या शब्दानंतर मी संभाजी महाराजांचा पाईक आहे, संभाजी महाराजांचा मावळा आहे, संभाजी महाराजांचा सेनापती आहे, अशी भावना मनामध्ये येते. आणि ही भावना रुचण्यासाठी, मनामध्ये रुचवण्यासाठी हा बलिदान मास जागोजागी साजरा केला जातो.
गाव छोटं आहे, शिवणी आहे, तालुका kadegaon आहे, जिल्हा सांगली आहे, महाराष्ट्र आहे. भलेही गाव छोटं आहे, पण या ठिकाणी 30-40 युवक येऊन जर ही क्रांती करत असतील, ही क्रांती ही प्रत्येक गावाची क्रांती आहे. प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारचे छोटे मोठे का बलिदान मासाचे कार्यक्रम सुरू आहेत. आज मी ज्या ठिकाणी जातो, कोणी आपली चप्पल घालत नाहीये या बलिदान मासामध्ये. एवढं कडाक्याचं ऊन आहे पण चप्पल घालत नाही. कोणी आपलं केशोपन केलंय, कोणी एखादा आवडता पदार्थ सोडलाय, कोणी चहा सोडलाय. अशा प्रकारचं आपल्या घरचा कोणीतरी माणूस गेल्यासारखं सुतक पाळण्याचं कारण काय? त्या राजाची आठवण. जो राजा महान कार्य करून गेलाय या देशाबद्दल, या संस्कृतीबद्दल, या धर्माबद्दल ज्याने अभिमान बाळगला आणि त्या औरंगजेबाला त्या ठिकाणी त्याच्या मनसुब्याला कधीही कामयाब होऊन दिलं नाही, त्याला कायम परास्त केलं. अशा आदर्श आपले श्रीमंत दुसरे छत्रपती संभाजी महाराजांचा एक आठवण म्हणून हा बलिदान मास साजरा करतो. अनुचित छळ झाले, अत्याचार झाले माहिती आहे, पण असे छळ किती झाले तरी माझी संस्कृती टिकण्यासाठी मी ते सहन करीन. त्याचं आदर्श आणि मूर्तिमंत उदाहरण या इतिहासामध्ये नाहीये. कसं जगायचं हे जर छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं असेल तर आम्हाला कसं मरायचं हे छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलं. त्यामुळे त्यांचा आदर्श घेऊ. त्यांची आयुष्यामध्ये जे जे अनुसरण केलं, अतिशय तज्ज्ञ होते, विद्वत्त होते, हातखंडा होता प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे फक्त संभाजी महाराजांचा बलिदान मास करणं म्हणजे एखादी गोष्ट सोडणं नसतं, तर त्या प्रकारची विद्वत्ता, त्यांची जेवढी विद्वत्ता होती, म्हणजे बुद्ध शिकनसारखा ग्रंथ त्यांनी वयाच्या 16 वर्षी लिहिलेले आपले संभाजी महाराज असतील. आणि अशा महाराजांचा आदर्श आपण आपल्या अभ्यासामध्ये, आपल्या प्रगतीमध्ये, आपल्या धंद्यामध्ये, उद्योगामध्ये घेतला पाहिजे. संभाजी महाराजांचा बलिदान मास साजरा करणं म्हणजे काय? संभाजी महाराजांचा बलिदान मास साजरा करणं म्हणजे आहे त्या क्षेत्रामध्ये टॉपला जाणं, सर्वोच्च पदावरती जाणं म्हणजे संभाजी महाराजांचा बलिदान मास साजरा करणं, त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली होऊ शकते. श्रद्धांजलीचे प्रकार वेगळे असतील, पण आता काय गरज आहे? आता हिंदू समाजाने संघटित होऊन एक संघटित शक्ती तयार करून या हिंदू समाजाने या देशाला दिशा देण्याची गरज आहे. आज आपल्याला बघतो आपला काशीचा विश्वनाथ आज मोकळा झालेला आहे. आज बघतो आपल्या अयोध्येमध्ये राम मंदिर, एक राम लल्ला आपल्या मंदिरात विस्थापित झाला आहे. परंतु अजून मथुरेचा श्रीकृष्ण तसाच बाकी आहे. ज्या ज्यावेळी हिंदू समाज जागा झाला, हिंदू समाजाने पण केला, त्या त्यावेळी ते सगळं शक्य झालंय. त्यामुळे असं म्हणतात की अयोध्या तो काशी हो गई, लेकिन मथुरा अभी बाकी है. त्यामुळे आपण हिंदू धर्माचे पाईक आहोत, हिंदू संस्कृतीचे पाईक आहोत. फक्त हे बोलण्यात नाही तर आपल्या आचरणात आलं पाहिजे. कारण प्रत्येक हिंदू बांधव हा आपला हिंदू बांधव आहे. Other is not other, it is my divine brother. आपण एका दैवी भातृभावाने सगळे जोडले गेलेले एक बंधुभाव असलेले हिंदू समाजाचे लोक आहोत. त्यामुळे आपण हा बलिदान मास साजरा करतो. त्यामुळे संभाजी महाराज कोणा एकाचे नव्हते, संभाजी महाराज पूर्ण समाजाचे, हिंदुत्वाचे होते. संभाजी महाराज कोणाचे होते तर या मातृभूमीवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकाचे होते. त्यामुळे अशा महाराजांचं आपण स्मरण करताय हे एक आनंद वाटला. मला सांगितलं मला नवनाथने की बा या ठिकाणी बलिदान मासाचा एक प्रार्थना सुरू आहे, कार्यक्रम सुरू आहे, शिववंदना सुरू आहे, तुम्ही चला. आणि मला खरोखरच आनंद वाटला. शिवणीसारखं छोटं गाव आहे पण निष्ठेने तुम्ही ही परंपरा जपताय, त्या परंपरेचं पालन करताय. प्रसंगी पहिली वेळ असेल, लोक बघतायत, काय काय विचार करतात मला माहीत नाही, परंतु मी माझ्या राजासाठी उभा आहे. त्या राजाने मला शिकवलंय, बरंच काही देऊन गेलंय. तो जर राजा नसता तर कदाचित मी इथं नसतो. आज माझी सुनता झाली असती किंवा डोक्यावर टोपी आली असती. त्या राजाचं एवढं तरी उपकार मी मानू शकतो. यासाठी हा बलिदान मास आपण सगळे साजरा करतायत. खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आहे. कोण काय बोलतंय लक्ष दिलं नाही पाहिजे. जे मनाला वाटतंय आणि मनाला वाटतंय तेच राजांना वाटत असेल, म्हणून या ठिकाणी सगळे आहेत. बघा ना, गावात किती लोक आहेत, पण इथंच मुठभर का जमलोय? मला अशी खात्री आहे ना, विश्वास आहे की 350 वर्षापूर्वी कदाचित तुम्ही सगळे कोणी ना कोणी या महाराजांच्या सैन्यामध्ये सेनापती, मावळे किंवा काही ना काही तुमची भूमिका असेल. त्यामुळे आज तो धागा या ठिकाणी तुम्हाला खेचून आणतोय ना, बलिदान मासमध्ये सहभागी होण्यासाठी भाग पडतोय. त्यामुळे ते जे भाग्य लाभलं होतं ते आताही तुम्हाला मिळालं आहे आणि ते भाग्य आपण मिळून सगळं साजरं करूया. असाच बलिदान मासाचा कार्यक्रम मोठा आणि जेवढा शक्य होतो लोकांपर्यंत पोहोचूयाल. सुरुवात छोटी असते पण त्या शेवट नक्कीच मोठा होतो. देशामध्ये एकंदर हिंदुत्वाचं वातावरण आलंय. आता नुकताच कुंभमेळा झाला, लाखो करोडो साधू, करोडो भाविक त्या ठिकाणी त्या कुंभमेळ्यात स्नान केलं. याचा अर्थ हिंदू धर्म किती प्राचीन आहे, हिंदू धर्माची परंपरा किती मोठी आहे. एका हिमालयातला साधू त्या ठिकाणी कुंभमेळ्यात त्या दिवशी स्नान कराय काय येतो? त्याकडे कॅलेंडर असतं, त्याकडे घड्याळ असतं, नसतं. त्यामुळे हिंदू धर्म हा शाश्वत धर्म आहे, हा नैसर्गिक धर्म आहे, हा निसर्गावरती आधारित असलेला धर्म आहे आणि त्या धर्माचे आपण पाईक आहोत. याचा अभिमान सगळ्यांनी बाळगला पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यांना खरोखर तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो. असंच एकत्र या, एकजुटीने राहावा. नक्कीच छत्रपती संभाजी महाराजांना हीच खरी श्रद्धांजली असू शकते. धन्यवाद.